आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
शिक्षकाने शाळेतच केला अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग, गुरु शिष्य नात्याला काळीमा. शिक्षकाकडून शाळेतील स्टाफरूममध्ये शाळेत शिकणाऱ्या 15 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना रवंजा बुद्रुक, तालुका एरंडोल येथे घडल्यामुळे पालक वर्गातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. दरम्यान संशयित शिक्षक फरार असून पोलिसांचे दोन पथके त्यांच्या शोधासाठी रवाना करण्यात आली आहेत. रवंजा बुद्रुक, तालुका एरंडोल येथील गौरीशंकर विद्यालयात नववीच्या वर्गात शिकणारी 15 वर्षीय विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे शाळेत गेली तर तिचे आई-वडील शेतात कामासाठी गेले होते. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विज्ञान विषयाचे शिक्षक संशयित मंगेश हरी पाटील यांनी सदर विद्यार्थिनी स्टाफरूममध्ये बोलावले. रूममध्ये शिक्षक मंगेश एकटेच होते. शिक्षक मंगेश पाटील यांनी विद्यार्थिनीस तू व तुझ्या मैत्रिणी शुक्रवारी शाळेत का आल्या नव्हता असे विचारले असता विद्यार्थिनीने आम्ही शाळेत आलो होतो असे सांगितले. शिक्षक मंगेश पाटील यांनी विद्यार्थिनीचा हात पकडून तिच्यासोबत अश्लील चाळे केले. विद्यार्थिनीने त्यांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न करून स्वतःची सुटका करून घेतली आणि वर्गात जाऊन बसली. शिक्षकाने केलेल्या कृत्याची माहिती विद्यार्थिनीने महिला शिक्षकांना सांगितले असता त्यांनी सदर घटनेची माहिती मुख्याध्यापकांना दिली. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनी घरी आली आणि रडत होती. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास आईवडील घरी आले असता त्यांना मुलगी रडत असल्याचे दिसून आले. त्यांनी तिला रडण्याचे कारण विचारले असता तिने शाळेत घडलेल्या प्रकाराची माहिती सांगितली. याबाबत पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून संशयित शिक्षकाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड तपास करीत आहेत. संशयित शिक्षक फरार असून त्याला शोधण्यासाठी पोलिसांचे दोन पथके रवाना करण्यात आली आहेत. अमळनेर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते यांनी घटनास्थळी भेट दिली.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.